आहे ती माणसं त्या मापची नाहीत ती. तुम्ही किती मापचा आहे सगळ्या दुनियाला माहिती होऊन गेलंय. आका महाराष्ट्राला माहित आहे तुम्ही काय मापचा आहे काय नाही ती. दुसऱ्यांचे माप कशाला काढताय? आ जगात अनेक माणसं बघितली पण तुमच्यासारखी बघितली नाहीत रे बाबा. खरंच पैशाच्या पैशा पाय तुम्ही कुठल्या थराला जाचाल काय सांगता येत नाही. आम्ही माणसाला किंमत देतो, पैशाला किंमत देत नाही. अजून पण सांगतो. व्हिडिओ बनवण्याचा एक मुद्दा आहे. मुद्दा असा आहे,
कसं आहे,
आम्ही कुणाला फसवलं नाही, आम्ही कुणाला धोका पण दिला नाही.
त्यांनीच उलट कामापुरता आमचा फायदा वापर करून घेतला. नाती तर द्यावं सोडून, नाती म्हणजे त्यांच्यापाशी खेळ नाही खेळणं.
आम्ही कशाचा फायदा घेतला? आम्ही काय केलं? काहीच केलं नाही आम्ही. आमची चुकी काय आहे काय नाही ती तर सांगा आम्हाला. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं, कारण नसतं.
त्यांना तेवढं बोलायला तोंडच नाही ना की चुकी काय आहे ते. वेळोवेळी दुसऱ्याचा अपमान करायचं, कामापुरतं बोलवून घ्यायचं, काम करून गोड बोलून घ्यायचं, हे धंदा त्यांचं. आणि दुसऱ्याला म्हणते ते कामापुरता स्वार्थ साधून घ्या. अरे स्वार्थ साधला कुणी आणि कामा करता यूज केलं कुणाला हे स्वतः अगोदर ओळखायचं आणि मग दुसऱ्याला बोलायचं.
आम्ही खऱ्यानं राहिलो होतो, खोट्यानं राहिलो नव्हतो. खरं समजत होतो नातं, खोटं नव्हतं समजत. मित्रांनो,
याच्या पुढे नाती फेक आहे ती फेक, किंमत नाही ना त्याला. नातं टिकवू जाणं फक्त गरिबानं, कारण गरिबाला जाण असते, पैशाचा माज आलेल्याला जाण नसते हो. हवेत उडते ती हवेत. पण कसं आहे, खरं जसं टिकतं तसं खोटं टिकत नाही. किती बोलायचं तेवढं बोलून घ्या तोंडानं, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, काय तुमची इच्छा असेल हौस असेल तेवढी फेडून घ्या.
आमच्याकडे तर काय चुकलं नाही ना, आम्ही चुकण्यासारखं केलंच नाही, काहीच केलं नाही आम्ही,
काय केलं पण नाही. काय आम्ही कुठल्या पापात दोषात नाही, त्यामुळे आम्हाला भ्यायची काहीच गरज नाही.
कशातच नाही. पण कायच कारण नाही.
हा, पण आम्हाला जी बोलते ती का नाही, कामापुरता फायदा घेतला, कामापुरतं यूज केलं, काय आम्ही कुणाचा वापर केला नाही आणि आयुष्यात आम्हाला ती जमलं पण नाही कधी.
वापर वापर केला हो, यूज नाही. आम्हाला वाटलं पण नव्हतं बरं का आम्ही एवढं चांगलं राहिलोय, आम्ही एवढं म्हणजे मन मोकळ्यानं राहून जरा असे आपल्याला बोलत असतील, पण आता काय चुकी पण नाही की बाबा आम्ही काय बोललोय, की बाबा त्यांच्याकडं आम्ही काय आणलंय, त्यांना फसवलंय, असं पण कुठलंच काहीच नाही, कशाच नाही.
रुपये जमीन देत नाही, रुपये.
तरी पण असलं बोलायचं म्हटल्यावर कसं करायचं? मग उगा ऐकून घेतोय माणूस म्हणून उगा तुम्ही बोलायचं.
तुमच्या जर मनात तसं काय असेल तर काढून टाका ती.
ज्या प्रमाणात ज्या धुंदीत तुम्ही जगताय ना ते गैरसमज काढून टाका.
हा, ती गैरसमज तुमचं तुमच्या संग गैरसमज काढून टाका.
आम्ही अजून बी म्हणतोय, झाकलेली लाखाची आहे आणि उघडली तर लोकाची आहे. ज्यावेळेस आम्ही ही उघडेल ना त्यावेळेस पळताबाई थोडी होईल. आणि काय असेल ते आम्ही रिअल खरं सांगणार आहे, खोटं नाही.
बरं, आमचं कायच दोष नाही त्यात.
आणि आम्ही तुम्हाला कशाचा दगा दिला ती पण दाखवून द्या.
आ कायच नाही मित्रांनो, काय म्हणजे काय नाही. सारखं वारंवार वारंवार एक 4-8 दिवस गेले की हाय, 4-8 दिवस गेले की हाय, मग कुठपर्यंत गप बसायचं सांगा? कुठपर्यंत ह्यांचं सगळ्यांचं ऐकून घ्यायचं? आ की बाबा त्याला कुठलं तर एक तर कारण तर पाहिजे आहे किंवा काय तर आणलंय की आपण त्यांना फसवलंय, असं पण काय नाही. काय न करता जर एखाद्याच्या नावाची बदनामी करत असाल तर त्यात काय उपयोग आहे सांगा बरं? कोण लागलंय ग बसायला ना ऐकून घ्यायला? आ पण किती ऐकायचं किती असतं, झालं की एकदा दोनदा सारखं सारखं तेच. आ म्हणजे आम्हाला तुम्ही समजताय काय नेमकं? नाही तर
तुम्ही आम्हाला काय बी समजा, आमच्यापाशी भांडवल कमी असू द्या नसू द्या काय, पण आम्ही आमच्या जीवाला राजा आहे, मन मोकळा आहे. येईल त्याला पोट भरून घालतोय, घास मुटका खायला घातल्याशिवाय चहा पाणी केल्याशिवाय पाठवत नाही.
अहो मित्रांनो सांगण्यास
कुणी बी येऊ द्या हो, गरीब येऊ द्या, गरीबातला गरीब येऊ द्या, वाटाचा वाट चोरू येऊ द्या, त्याला आला तर तांब्यावर पाणी देते ती, चहा करते ती.
अहो किती जर मोठा
तुम्ही आम्हाला सांगू नका माणूस की काय आहे, कोण कोणाला यूज करते, कुणी कोणाला गैरफायदा घेतला. मागास सांगितलंय, एकदा जर उघडली ना परत ह्यातनं बोलायला शब्द राहायच नाही. तर नरडीपर्यंत आले पण इथं अडकलंय. ज्या दिवशी ह्यातनं बाहेर निघल ना पर्यंत जी काय बोललेलं आहे काय नाही, काय केलं काय नाही, सगळं बाहेर काढीन. गरीब आहे, गरीबासारखं राहतोय, नीट राहायचं. आम्हाला जर तसला अन्यायानं बोलला ना, अत्याचारानं जर बोलला ना तर मग काय नाही, सुट्टी देणार नाही.
आपल्याला काय कुणाला बोलायचं नाही किंवा काय आपल्याला कुणाच्या वाळल्या पाल्यावर पाय पण द्यायचा नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे, आमचं नाव तुम्ही घेऊ नका, तुमचं नाव आम्ही घेत नाही. तुम्हाला पण आमचा त्रास नको, तुमचा पण आम्हाला त्रास नको.
आमचा कसल्या गोष्टीनं त्रास आहे, काय आम्ही बोललोय, काय ताप दिलाय, कशाच्या मेंद्यात आहे, काय घेतलंय, हा
कायच नाही, काय रुपयाच्या मेंद्यात नाही कुणाच्या, तरी सुद्धा एवढं बोललं जातं, एवढं आमच्या मागं चर्चा केली जाते, चार माणसात आमची घालवली जाते या. आ
कष्टाचा आम्ही घाम गाळल्याला देखील घेतलं नाही. तर फुकाटचं द्या सोडून आमच्या बापदाद्याने आम्हाला शिकवलं नाही लोकांचं फुकाटचं लुबाडून घ्यायला.
कष्टाचा घाम गाळलेलंच आमच्या हातानं जे येतंय नशिबानं तेवढ्यावरच आम्ही चालतोय.
मित्रांनो, एकच आहे, जी काय आपण हे तिकटाचा व्यवसाय केला हे बंद करावं, हीच तर धोरण आहे त्यांचं. मला एवढंच म्हणायचं आहे, कुणीही असू, कोणचा पण माणूस असू द्या, करून खायला कुणाच्या बाचा भ्या नसतं या. कष्टानं खायचं, कष्टानं करायचं, कष्टानं जगायचं. कुणाचं हराम तर घेत नाही आपण, हरामचं तर घेत नाही. मग हे असं वारंवार वारंवार का त्रास द्यायचा, का बोलायचं? म्हणजे ऐकून घेतय माणूस, झालं घ्यावं का सारखं सारखं तीच त्रास होतो ना माणसाला. बाबा आपण या माणसाला एका जीव लावला होता, हे आतडं एकदम तोडून काळीच काढून ठेवावं असं आपण त्याला एवढा जीव लावून त्या माणसानं आपल्याला आम्ही दगा दिला नाही आणि आम्ही म्हणजे तसलं हीच केलं नाही. काय असेल ते रिअल सगळं खरं सांगून बसलो. आमची परिस्थिती काय आहे, आम्ही काय आहे. आणि मित्रांनो, आम्ही हाय साधं भोळं माणसं, हाय ती हाय, खरं बोलाय कुणाच्या बाचं भ्यान आहे, पण ह्या गोष्टीचं वाईट वाटतं या.
आम्हाला फसवा येत नाही, खोटं बोला येत नाही. आमच्या घरी भला आज आम्ही चटणी भाकर खाऊ द्या, उद्या जर तुम्ही विचारलं तुम्ही काय खाल्लं ते सांगणार हो, आम्ही घरी काल चटणी भाकर खाल्ली.
पण किती
बडीजाय करून कोण आम्हाला आणून देत नाही काय. आणि आमच्या बापदादांनी सांगितलं एक वेळ उपाशी आपण आयुष्यात खोटं कधी बोलू नको. का खोटं बोलणारा 4 दिवस खोटं बोलून पोट भरेल, पण एक दिवशी ज्या दिवशी सत्य त्याचं बाहेर येईल त्या दिवशी अनाला मागवेल. खरं बोलणारा 4 दिवस उपाशी राहील, 8 दिवस उपाशी राहील, पण ते पोट भरून आण खायले. हे आमच्या बापानं आम्हाला शिकवलंय. त्यामुळे आम्ही कधी कुणा नादाला लागत नाही, कधी आयुष्यात कुणाला खोटं बोलू नाही. आणि फसवायचं तर लांबच राहिलं, आणि फसवायचं कसं आणि दगं कसं असते ते आम्हाला माहित नाही. आमच्या बोळ्यापणाचा तुम्ही जेवढा गैरफायदा घेतलाय तेवढं एका क्षणाला बाहेर काढायचं म्हटलं तर काढू शकतोय. पण मी मगाशी बी सांगितलंय आणि डबल सांगतोय, ते आम्हाला करायचं नाही. तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा, आम्ही आमच्या घरी सुखी आहे.
पण आता काय काय ती माणसं त्या मापची नाहीत ती.
आम्ही तुम्हाला वाईट बोलत नाही, तुम्ही
तुम्ही किती मापचा आहे सगळ्या दुनियाला माहिती होऊन गेलंय. आका महाराष्ट्राला माहित आहे तुम्ही काय मापचा आहे काय नाही ती. दुसऱ्यांचे माप कशाला काढताय? आ जगात अनेक माणसं बघितली पण तुमच्यासारखी बघितली नाहीत रे बाबा. खरंच पैशाच्या पैशा पाय तुम्ही कुठल्या थराला जाचाल काय सांगता येत नाही. आम्ही माणसाला किंमत देतो, पैशाला किंमत देत नाही. अजून पण सांगतो.